नमस्कार, आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे. म्हणतात ना, आळस हा माणसाचा शत्रू आहे आणि तसंच गावावरून आल्यानंतर भरपूर सारी क्लिनिंग करण्यामागेच वेळ गेला. एकतर कामाला अजिबात मूडच नव्हता, कसंबसं ते कामं करून घेतली कारण की ती करणं भागच होतं. आणि मग आज खूप लेट मार्केटला गेली. त्याचबरोबर उठल्यानंतर कामं झाल्यानंतर देवपूजा करून घेतली, कारण की त्याशिवाय समाधान होतच नाही. आपल्या कामांचंही असंच आहे ना, जरा दोन दिवसासाठी कुठे बाहेर जरी गेलो ना तरी घर घरातलं पूर्ण म्हणजे मॅनेजमेंट आहे ना ती उलटी पालटी होऊन जाते अगदी. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर ब्रेकफास्टसाठी आज मी ऑमलेट बनवते भरपूर दिवसांनी, त्याचबरोबर ब्रेडसुद्धा आहे. I hope तुम्ही गावचे व्हिडिओ भरपूर एन्जॉय केले असणार आणि आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केलं गावी गेल्यानंतर, थोडंफार चेंजसुद्धा मिळतं. गावाकडील व्लॉग फायनली संपलेत आणि आता रेग्युलर रुटीनचेच व्हिडिओ येणार. तर एवढी सारी कामं करण्यामागे ना बराच वेळ गेला, म्हणजेच अकरा साडे अकरा झाले ह्या ब्रेकफास्टसाठी. आणि त्याच्यानंतर मला मार्केटला जायचं आहे फिश आणायला, कारण की फिशच आणायचं आहे. बरेच दिवस झाले फिश खाल्लंच नाही आहे, त्याच्यामुळे आज ना मी मसाला ऑमलेट न बनवता त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची ॲड केलेली, जी की मला मिरची टाकून ऑमलेट भरपूरच आवडतो. बाकीच्यांचा चहा नाश्ता झालेलाच आहे, शेवटीला मीच उरली आणि हा माझाच नाश्ता रेडी होतोय. मनात हाही प्रश्न चालत होता की जिथून मी रेग्युलर फिश घेते तिथे आता संपलं असणार, काय भेटणार काय माहीत नाही जाऊन, कारण की बराच उशीर झाला होता आणि तिची फिश तर लगेच संपून जाते. आजच्या संडेला ना मी रेग्युलरपेक्षा थोडी लेटच उठली, म्हणजे सातपर्यंत उठली, जसं की मी सहा साडेसहापर्यंत उठतेच कामांसाठी. तर मग कामं काय, बेसिकली जी कामं आहे टॉयलेट बाथरूम बेसिंग तीच क्लीन करून घेतली, बाकी डीप क्लिनिंग बाकी थोडी थोडी करूनच घेईल नंतरला. आणि आता येत्या रविवारी ना पाडवासुद्धा आहे, तर क्लिनिंग झालीच पाहिजे म्हणून किचनची वगैरे क्लिनिंग करून घेतली पूर्ण, कारण की धूळ काय कुठेही ती लपत नाही, लगेच दिसते. दोन दिवस जरी आपण तिथून फडका फिरवला नाही ना तर लगेच धुळीचा पूर्ण थर साचून जातो. फिशसुद्धा क्लिनिंग करायचं आहे, पण म्हटलं त्याच्यासाठी बराच वेळ लागणार आहे आणि आत्ता तर त्या क्लिनिंगसाठी अजिबात मूड नाही आहे. म्हटलं जे आहे ते आता रे जी समोर कामं आहेत ना ती करायची आणि बाजूला व्हायचं बस. तर इथे माझा ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे आणि आता ब्रेकफास्ट करून मी लगेच मार्केटला जायला निघाले. हा टायमिंग आहे ना मार्केटला जाण्याचा, तो माझा आयुष्यातला पहिला टायमिंग असणार आहे. सव्वा बारा ते साडेबाराच्या आसपास मी निघाले. एवढा उशिरा आणि उन्हाचा कडाका एवढा होता, पाहू शकता एवढं ऊन लागत होतं ना वरती की नकोच वाटत होतं, ते जेवणच नको. हे बघा किती एकदम सूर्य माझ्या डोक्यावरतीच आहे असं वाटत होतं. मार्केटला मी आज वेगळ्या मार्केटला गेलेली, कारण की तिथे बराच कोळणी आहेत ना त्या बऱ्याच वेळ थांबलेल्या असतात, म्हणजे एक दीडपर्यंत अशा थांबलेल्या असतात. घरातून मी वाटण वगैरे करूनच निघाली होती, त्यामुळे बेफिकीर होती थोडीफार, कारण की पटकन जेवण करायचं होतं आणि गेल्यानंतर काय सुचतच नव्हतं. हे बघा किती फिश कमी होतं, सगळं संपलेलंच होतं आणि जे वाटायला येईल ते आता घेणं भागच होतं. तर फिर फिर फिरली, मग दुसऱ्या साईडला मी बघितलं आणि भाव तर काय विचारूच नका, गरमीमध्ये ना खूप भाव चढतात आणि बांगड्यांचा रेट आहे तो खूप कमी होतो, कारण की काय माहीत नाही गरमीमध्ये. तर मी आता फिश काय आणले ते बघा इथे त्याआधी तुम्हाला मी दाखवते, मी हे वाटण करून गेलेली. जे पण फिश येईल घरामध्ये वाटण तर बनवायचंच आहे, कन्फर्म होतं, म्हणून मग मी वाटण केलं. थोडं जास्तीचंच झालं, त्यामुळे थोडंसं साईडला काढून ठेवावं लागणार आहे. इथे मी फिशमध्ये आणलेलं आहे बांगडा. बांगडा जो की गरमीमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूपच स्वस्त असतो आणि मला स्वस्तसुद्धा मिळाला आहे. आज माझी कमी बजेटवाली फिश झाली आहे. त्याचबरोबर मोदकं घेतले. मोदकं ही अतिशय टेस्टी लागतात उन्हाळ्यामध्ये, अगदी खायला थंड आणि क्रिस्पी, फ्राय केले तर एकदम कुरकुरीत लागतात. त्याचबरोबर सगळीकडे दिसणारा हा ओला जवळा उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे मार्केटमध्ये येतो स्वस्त मस्त. फक्त व्यवस्थित तिला वाफवलं पाहिजे, जवळ्याला छानपैकी वाफवलं पाहिजे. आणि माझी आवडते तिसऱ्या तिसऱ्या घेतलेल्या. हा सुद्धा वाटा मी लेट घ्यायल्यामुळे खूप स्वस्त भेटल्या, म्हणजे मला खूप स्वस्त मच्छी भेटलेली आज. आणि आजचं जे जेवण आहे ना ते शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवणार आहे. विचार करा, मी साडेबाराला मार्केटला गेले आणि घरी आल्यानंतर किती वाजता माझं जेवण रेडी होईल. बरोबर अडीचला मी जेवण वाढलेलं आहे. एवढा मी स्वतःला टार्गेटच दिला होतं. हा ओला जवळा आहे ना तो अजिबात साफ करण्याची गरज नव्हती, कारण की काहीच घाण नव्हती. साफ थोडाफार जाडामोठा केला आणि मग पाणीतून तीन चार वेळा धुवून घेतला आणि हलकंसं ना हलकंसं पिळून घेतला आणि कढईमध्ये वाफवून घेतला बिना पाण्याचा आणि थोडा हलवत बसली. पाच मिनटं तरी ह्या प्रोसेसला लागतात. वाफून झाल्यानंतर मग मी पॅनमध्ये कढई पॅनमध्ये थोडं तेल, लसूण ठेचलेली आणि कढीपत्ता टाकला. लसूण थोडीशी फ्राय झाली की मग त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा आणि त्याचबरोबर लसूणसुद्धा टाक सॉरी मिरचीसुद्धा टाकून घेतली. आता ह्यांना छानपैकी फ्राय होऊन देणार.
आता इथे माझा कांदा छानपैकी नरम होईपर्यंत माझी दुसरीसुद्धा कामं चालू होती साईड बाय, म्हणजे साईडलाच बघताय भाकरीचं पिठालासुद्धा म्हणजे भाकरीच्या पिठाला उकड काढून झालेली आहे. आता कांदा नरम झाला, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतला आणि कांदा आणि टोमॅटो दोघेही नरम झाल्यानंतर आता खडे थोडे सुके मसाले टाकणार त्याच्यामध्ये, लाल तिखट आणि हळद, बाकी दुसरं काही टाकणार नाही आहे. पण ह्याच्यामध्ये गावावरून आणलेली कैरी, म्हणजे मला आईने एकच कैरी दिली होती छोटीशी, त्याचा कुठे कुठे वापर केला बघा. कैरीचा मी ए एकदा तर चटणी बनवली, आणखीन थोडीशी ठेवलेली आहे. आणि आता ह्या जवळ्यामध्ये ॲक्च्युली स्टार्टिंगलाच टाकायला होत पाहिजे होतं, पण टोमॅटो आणि कांदा शिजला नसता म्हणून मला जरा शेवटी टाकली, पण ती वाफळी जाईल जाईल म्हणजे कैरी ह्या जवळ्यासोबत. आता इथे जो जवळा वाफवून घेतलेला आहे ना तो याच्यामध्ये मिक्स करून घेतला कांदा टोमॅटोमध्ये.
खूपच टेस्टी झाला होता, पण मी आता एडिटिंग करतानाच तोंडाला पाणी सुटते, एवढा छान झाला होता. आणि तिसऱ्या तर विचारूच नका, तिसऱ्यांची गंमत सांगतेच पुढे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता दोन ते तीन मिनटासाठी ना झाकण ठेवून मस्तपैकी वाफ काढून घेणार. हा जवळा ना जेव्हा साफ करून झाल्यानंतर जेव्हा वाफून घेतो ना तेव्हाच मस्तपैकी पाच सहा मिनटं वाफून घ्यायचा, ओपन ठेवून, म्हणजे झाकण नाही ठेवायचं त्याच्यावरती, अजिबात पोटाला बाधत नाही ते जवळा. दोन तीन मिनटानंतर चेक करते मी, वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि तुम्हाला मी दाखवते कैरी कितपत शिजली आहे, अगदी नरम झालेली आहे कैरी. आणि त्याचबरोबर फळफळीत असा जवळा म्हणजे ओला जवळा तयार झालेला आहे.
तांदळाच्या भाकरीबरोबर हा ओला जवळा काय लागतो त्याची चव न विसरू शकतच नाही.
तर इथे बांगडेसुद्धा माझे एक साईड फ्राय करून झालेले आहेत आणि जागा होती म्हणून मोदकेसुद्धा फ्राय करायला ठेवले साईडला. तर बांगड्यांची साईज बघा किती मोठी साईज आहे आणि हे मला शंभर रुपयाला बांगडे भेटले चार. तर एकाचे मी असेच कट करून घेतले तीन भाग आणि ह्याच्यातली अर्धे फिश मी फ्रीजरमध्ये ठेवलेसुद्धा नंतरसाठी, कारण की हे बरेच होतं, म्हणजे चार प्रकार मी आणले ना तर बरेच होते. आणि हे तिसऱ्या तिसऱ्यांचं वाटण मी ह्यावेळी वेगळ्या पद्धतीत बनवलेलं आहे. ओल्या ओल्या खोबऱ्यामध्ये मी बनवले. मी ओला खोबरं भाजून घेतलं, कांदा लसूण आलं वगैरे भाजून घेतलं, त्याच्यामध्ये बनवलं. हे एवढ्या सगळ्या जेवणामध्ये मला तिसऱ्या एक नंबर आवडल्या, म्हणजे सगळंच जेवण छान झालेलं पण तिसऱ्यांचा एक नंबर देईन मी.
आता
मला तिसऱ्यांना पन्नास रुपयाला फक्त मिळाले आहेत हे. म्हणजे लास्ट टाईमला मी मला असं वाटतं एक दीड महिन्यापूर्वी घेतल्यानंतर मला दोनशे रुपयाला एवढेसे तिसऱ्या भेटल्या होत्या आणि आता चक्क पन्नास रुपयाला भेटल्या, म्हणजे स रे लेट गेल्यामुळे मला असं वाटते भेटल्या असतील. तर इथे वाटण जे तयार केलं होतं त्याला मोदकं टाकणार आहे ह्याच्यामध्ये. वाटण तर तुम्हाला प्रत्येक रे म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे मी कसं वाटण करते ते. आणि वाटणालासुद्धा फोडणी झाली, बाकी तिसऱ्यासुद्धा झालेल्या आहेत आणि बांगडा फ्रायसुद्धा झालेला आहे. सोबतच साईड बाय मी सोलकढीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि तिथे ताट तयार करते. सुक ओला जवळा, तिसऱ्या, सार आहे मोदकांचं, सोलकढी आणि बरोबर अख्खाच्या अख्खा बांगडा फ्राय आहे आणि सोबतच थोडीफार मी मोदकेसुद्धा फ्राय केले.
त्याच राईस.
क्रिस्पी लागतात आणि टेस्टी लागतात म्हणून हा, नाहीतर ह्यांचं सारसुद्धा छान होतो आणि खायला पण म्हणजे गरमीमध्ये थंड आहे ते. त्याचबरोबर तांदळाची भाकरी.
आजचं जेवण आहे.
ते एवढ्या स्पीडने केलं की एकही पदार्थ म्हणजे फेल ना गेलाच नाही, म्हणजे जाऊ शकतच नाही, कारण की फिश हे मला केवढं आवडते हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे त्याचा कंटाळाही येत नाही मला बनवायला आणि खाणं तर काय दोन घास एक्स्ट्राच जातात. तर इथे आजचं जेवण तयार आहे. पूर्ण फिश थाली एकदम कमी बजेटवाली, म्हणजे फक्त अडीचशे रुपयामध्ये ही फिश थाली मी रेडी केलेली आहे. मोदकंसुद्धा पन्नास रुपयाला आहे, ओला जवळासुद्धा पन्नास रुपयाला आहे. जेवण खाऊन झाल्यानंतर हा पसारा पहिला आवरून घेतला, कारण की नंतर कुठलीच कामं सुचणार नाही आणि आज एक्स्ट्राची कामं कुठलीच कुठलीच करायची नव्हती. फक्त जे काय बॅगा भरताना जे आवरलेलं आहे, म्हणजे घेऊन गेलेले गावी, तेच फक्त आवरून ठेवायचं आहे. ड्रेसिंगवरचं ह्याचं त्याचं ते सर्व कामांमध्ये जाणार आहे आणि रिलॅक्समध्ये संडे आज आराम फील करणार आहे मी संडेला. पर्यंतच तीन सव्वा तीन झाले. मग पुढे भांड्यांचं वगैरे खटार आवरेपर्यंत वाजतातच ना, मग थोडं बसून वगैरे संध्याकाळ होणारच. टी टाईम वगैरे घेतल्यानंतर मग थोडंसं ह्यांना थोडी शॉपिंग करायची होती म्हणून मग बाहेर निघालो.
फक्त आपलं
आपलं बोलण्याचंच आहे बघा, पाऊस पावसाळा सुरू असेल तर किती पाऊस आहे बापरे, भरपूर पाऊस आहे. थंडी असेल तर किती थंडी आहे बापरे. आणि आता गरमी, खूप गरमी आहे बापरे, खूप गरमी आहे. तर खूपच गरमी होती सिरियसली. तर मग आमच्या नेहमीच्याच ठिकाणावरती जिथे ह्यांना कपडे म्हणजे फिक्स आहेत, जिथून आम्ही कपडे घेतो, गेलो पसंत करायचे घ्यायचे.
आणि चांगली क्वालिटी मिळते तिथे, ऑफकोर्स कधीही आपण तिथेच जातो. तर तिथेसुद्धा गेलो, छानपी छानपैकी ह्यांची शॉपिंगसुद्धा झाली. जे आवड न घेतलेले कधी कलर आहेत ते घेतले गेले, पुढे दिसतीलच तुम्हाला.
अशीच अधीमधी शॉपिंग थोडीफार करून घेतो, कारण की घरामध्ये तर लग्नकार्यसुद्धा येतो आहे, त्याच्यामुळे लागणारच आहेत थोडेफार कपडे आणि किती घेतले तरी कमीच असतात. संध्याकाळचं जेवण जे दुपारचं होतं तेच थोडंफार होतं, फक्त चपाती केली आणि भात लावला बास. I P L start झालेलं आहे बरोबर एक्झाम टायमिंगलाच, त्यामुळे अभ्यासाचा बट्टागोळ होतो आहे सध्या.
असा गेला मग.
आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. रिव्हिजन घेतली, कारण की आता सर्वात मोठं हेड मो मोठं हेडेक आहे की एक्झाम टायमिंग, जे कधी आठ दहा दिवस जाते असं वाटतं. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye and take care.